भारत अमेरिका ट्रेड डील झाली आणि चर्चा सुरू झाली भारतीय शेतीची. या करारामुळे भारतीय शेतीला मोठा फटका बसू शकतो असं सोशल मीडियापासून सगळीकडेच बोललं जातंय. ज्या देशाची अर्थव्यवस्था आजही मोठ्या प्रमाणात कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे, तिथे ही चर्चा साहजिक आहेच. त्यात भारत अमेरिका ट्रेड डील नंतर अमेरिकेच्या कृषी मंत्री ब्रूक रोलिन्स यांनी ट्विट केलं की आता अमेरिकेतल्या ग्रामीण भागाची भरभराट होईल. ते खरं मानलं तर मग भारतात खेड्यात राहणाऱ्या शेतकऱ्यांचं काय? या नव्या ट्रेड डीलमुळे भारतीय शेती आणि शेतकरी संकटात येईल का? पाहूया त्या व्हिडिओमधून. भारत अमेरिका व्यापार कराराबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची ही पोस्ट. भारतावरचा टॅरिफ 25% 18% आणण्याची घोषणा ट्रम्प यांनी केली. पण त्यात ट्रम्प यांनी एक वाक्य लिहिलं, भारत अमेरिकेवरचे सगळे टॅरिफ आणि नॉन टॅरिफ बॅरियर्स शून्यावर आणेल. हे जर खरं असेल तर नेमकं काय होईल हे आधी समजून घेऊ. आयात मर्यादित राहावी यासाठीचा उपाय म्हणजे टॅरिफ. आयात होणाऱ्या वस्तूंवर कर लावला की त्या महाग होतात, त्यामुळे देशांतर्गत उत्पादनाला धक्का बसत नाही. नॉन टॅरिफ बॅरियर्स म्हणजे आयात होणाऱ्या वस्तूंवर थेट कर लावत नाही, तर कोटा, अनुदान, परवाना, मानके आणि लेबलिंग नियम या माध्यमांतून आयात वस्तूंवर बंधनं आणली जातात. आता मुद्दा शेती आणि शेती आधारित उद्योगांचा. शेती हे भारताच्या दृष्टीने संवेदनशील क्षेत्र आहे. देशातील 50% म्हणजेच 70 कोटी लोकसंख्या ही उदरनिर्वाहासाठी कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. त्यामुळेच भारत कृषी उत्पादित वस्तूंवर 0 ते 150% या प्रमाणात आयात शुल्क आकारू शकतो. पण हाच दर जर शून्यावर आला तर? सध्या हीच भीती आहे की अमेरिकन शेतीमाल आणि शेती संबंधित वस्तूंवर जर काहीच टॅरिफ नसेल तर तो स्वस्त माल इथल्या बाजारपेठेत येईल आणि त्यामुळे भारतातला शेतीमाल आणि शेतकरी रस्त्यावर येईल. सध्या विरोधी पक्ष याच मुद्द्यावरून सरकारला घेरतायत. भारत अमेरिका व्यापार करार हे मोदींचं यश नाही, तर त्यांनी ट्रम्प समोर पत्करलेली शरणागती आहे असे आरोप केले जात आहेत. भारतात गेल्या काही काळात अमेरिकेतल्या कृषी मालाची आयात मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं डेटा सांगतो.
जानेवारी ते नोव्हेंबर 2024 या काळात अमेरिकेतून भारतात 2.13 अब्ज डॉलर शेतीमालाची निर्यात झाली.
पण जानेवारी ते नोव्हेंबर 2025 या काळात हीच निर्यात तब्बल 34.1% वाढून 2.85 अब्ज डॉलर इतकी झाली. या तुलनेत भारताचा विचार केला तर याच काळात 2024मध्ये भारताने अमेरिकेला 5.62 बिलियन डॉलरचा शेतीमाल निर्यात केला होता. 2025मध्ये ही निर्यात फक्त 5.1% वाढून 5.91 बिलियन डॉलर इतकी झाली. अमेरिका सातत्याने भारतासोबतचा कृषी व्यापाराची तूट कमी करत असल्याचं दिसून येत आहे. ट्रम्प यांच्या राजकारणासाठी ही गोष्ट फायद्याची आहे. अमेरिकेतल्या गेल्या तिन्ही निवडणुकांमध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या रिपब्लिक पक्षाला ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळालाय. ट्रम्प यांना ग्रामीण भागातून 69% तर त्यांच्या विरोधात कमला हॅरिस यांना फक्त 29% मतदान झालं होतं. त्यामुळे आपल्या पक्षाची ही ग्रामीण वोट बँक सांभाळण्यासाठी ट्रम्प आणि रिपब्लिकन पक्ष प्रयत्न करतायत.
भारत अमेरिका व्यापार कराराचा अमेरिकेतल्या ग्रामीण भागाला मोठा फायदा होईल हे त्यांच्या कृषी मंत्र्यांनी सांगणं हा ह्याच रणनीतीचा भाग आहे. आता अमेरिकेत जी काही शेती होते त्यात 75% वाटा हा मका आणि सोयाबीनचा आहे. त्यामुळेच अमेरिकेचा भारतात या दोन पिकांची निर्यात करण्यावर नेहमीच भर असतो. चीन हा अमेरिकन सोयाबीनचा सगळ्यात मोठा आयातदार देश आहे. पण ट्रम्प यांनी चीनसोबत टॅरिफ वॉर छेडल्यानंतर चीनची सोयाबीन आयात कमी झाली आहे. त्यामुळे अमेरिका भारताच्या रूपात दुसरा मोठा पर्याय शोधतोय. आता भारत स्वतः जगात 5व्या नंबरचा सोयाबीन उत्पादक देश आहे. भारतात दरवर्षी एकूण 13.5 बिलियन टन इतकं सोयाबीन उत्पादन होतं. पण आधुनिक जेनेटिकली मॉडिफाईड तंत्रज्ञानामुळे अमेरिकेत भारताच्या तुलनेत होणारं सोयाबीनचं हेक्टरी उत्पादन जास्त आहे. भारतात एका एकरात 1 मेट्रिक टन सोयाबीन उत्पादन होतं, पण अमेरिकेत तेवढ्याच क्षेत्रात तब्बल 3 मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन घेतलं जातं. असं असताना जर सोयाबीनवरचा टॅरिफ शून्य झाला तर भारतीय बाजारात सोयाबीन मोठ्या प्रमाणावर आणि कमी दरात उपलब्ध होईल. त्यामुळे भारतीय सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं मात्र मोठं नुकसान होऊन त्यांचं कंबरडं मोडेल असं शेतकरी नेते अजित नवले यांचं मत आहे. दुसरीकडे मका उत्पादनात भारत स्वावलंबी आहे. मक्यापासून इथेनॉल निर्मितीत सुद्धा भारताने मोठी प्रगती केली आहे. त्यामुळे भारत अमेरिकेकडून मक्याची आयात करत नाही. पण या ट्रेड डीलच्या माध्यमातून अमेरिका मक्याच्या आयातीसाठी भारताला भाग पाडू शकतो. दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचं उत्पादन सुद्धा भारतात मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. यात महाराष्ट्राचा वाटा मोठा आहे. पण या करारामुळे जर अमेरिकेतली डेअरी प्रॉडक्ट्सना भारतीय बाजारपेठ खुली झाली तर भारतीय दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचे दर कोसळून दुग्धोत्पादक शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. याच सगळ्या कारणांमुळे भारत अमेरिका व्यापार करार हा भारतासाठी तोट्याचा असल्याची टीका विरोधकांकडून केली जाते. दरम्यान केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी शेती आणि दुग्धोत्पादन क्षेत्राला करारातून संरक्षण दिलं जाईल असं सांगितलंय. ही क्षेत्र संवेदनशील क्षेत्र म्हणून जाहीर केली तर त्यावर आंतरराष्ट्रीय व्यापार संघटना म्हणजेच WTOची व्यापारी बंधनं सुद्धा लागू होत नाहीत. अमेरिकेतल्या शेतकऱ्यांची भरभराट होऊन जर भारतीय शेतकरी उपाशी राहणार असेल तर असा करार काय कामाचा? त्यामुळे भारतातली 50% लोकसंख्या अवलंबून असलेल्या कृषी क्षेत्राचं संरक्षण करण्यासाठी भारत सरकार आता नक्की कोणती पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.